कधी पिठापुरी तर कधी अक्कलकोटी, कधी पिठापुरी तर कधी अक्कलकोटी, कधी गिरणागिरी तर कधी गाणगापुरी. गुप्त संचार तुमचा या समस्त भूतलावरी. समर्था समर्था श्री स्वामी समर्था. मित्रांनो, असेच स्वामींचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. भाग्यवंत ठराल. स्वामींचा आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. तुला सुखाची अपेक्षा असेल तर दुःखही भोगावे लागेल. प्रश्न विचारायचे असतील तर उत्तरही द्यावे लागेल. भावनांचा आणि वेदनांचा हिशोब कधीच लावता येत नाही या जगात. जीवनात यश हवे असेल तर संकटांनाही सामोरे जावेच लागेल. अरे बाळा, हळवं मन घेऊन फिरत जाऊ नकोस. त्याला ओरबडणारे तुला हजारो भेटतील. थोडंसं या जीवनात व्यवहारिक राहायला शिक, कारण आपल्या भावनांचा छळ करून काही दुष्ट माणसं मजा लुटत असतात. माझ्या बाळा, समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काही जण त्यातून मोती उचलतात तर काही जण त्यातून मासे घेतात, तर काही जण त्यात आपले पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखेच आहे. फक्त त्यातून तुम्ही काय घेता हे जास्त महत्त्वाचे आहे. जेथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते आणि सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार पसरू लागतो, अंधार दिसू लागतो, तेव्हा मात्र तुझ्या स्वामींचा खेळ सुरू होतो. स्वामींची लीला सुरू होते, स्वामी दरबार सुरू होतो. भिवू नकोस, मी आहे ना. हम गया नहीं, हम जिंदा है. मित्रांनो, तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करायला विसरू नका. मित्रांनो, हा संदेश तुमच्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो देवाने तुमच्यासमोर पाठविला आहे. हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार ठराल. म्हणून नक्कीच शेअर करा.
कुणी बदलले तर दुखी होऊ नका, कारण बदल हा निसर्गाचा नियम आहे. तेव्हा तुम्हाला आयुष्यात काही समजत नाही तेव्हा सर्व काही देवावर सोडा. देवाकडून कधीही काहीही मागू नका, कारण तुम्हाला काय द्यायचे ते त्याला चांगलेच माहीत आहे. वाईट काळात तुम्हाला कोण साथ देईल याचा विचार करू नका, तर आता तुम्हाला कोण सोडेल याचा विचार करा. देव आनंदी असेल तर एखाद्याला राजा बनवितो, जर का देव रागवला तर त्याला पूर्ण भिकारी बनवतो. प्रत्येक दाणा खाण्यासाठी पक्षी शंभर वेळा डोके टेकावतो आणि एक मनुष्य असा आहे जो शंभर वेळा खाऊनही देवाचे एकदाही आभार मानायला विसरतो. नाते जपताना कोणाच्याही समोर इतके झुकू नका की उठताना आधार हवा, कारण जो तुम्हाला खाली वाकवतो तो तुम्हाला कधीही उठण्यास मदत करणार नाही आणि जो नाती झुकवण्यावर विश्वास ठेवतो तो नाती कधीच टिकवू शकणार नाही. भुकेल्या माणसाला अन्न देणे हे खूप पुण्याचे कार्य आहे, पण त्याला भाकर कशी कमवायची हे शिकवणे हे अधिक पुण्याचे काम आहे. एखाद्याला भाकरी खायला दिली तर त्याचे पोट एक दिवसासाठी भरते, पण जर एखाद्याला भाकरी कमवायला शिकवली तर त्याचे पोट आयुष्यभर भरू शकते, तर त्याने जास्त पुण्य लागते. त्यामुळे एखाद्याला भाकरी कशी कमवायची हे जर का तुम्ही कार्य केले तर तुमच्याकडून एक चांगले कार्य घडून येईल. तुम्ही ह्यावर सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात प्रयत्न करा, नियती तुम्हाला नक्कीच मदत केल्याशिवाय राहणार नाही. वाईट वेळ सगळ्यांचीच येते. दिलेला धोका, केलेला अपमान, वेळ पाहून दिलेला नकार आणि सोडलेली साथ सगळं लक्षात आहे. वेळ आल्यावर सगळ्यांचा हा हिशोब होईलच. चांगलेच होणार आहे हे गृहीत धरून चाला. बाकी सर्व परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण हा सुखाचाच असेल. जो दुसऱ्याच्या आयुष्याचा खेळ करतो ना, एक ना एक दिवस त्या व्यक्तीच्या आयुष्याचा तमाशा नक्कीच बनतो. वेळ प्रत्येकाची येते.
लक्षात ठेवा, हवेत उडणारा जमिनीवर आपटाआपट केली की तो पायावरही उभा राहण्याच्या लायकीचा राहत नाही. आयुष्य जगावं. काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलो आहे. अरे, देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने आणि नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तो तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले आहेत. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्मे करावे लागतील आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले आहे. यापेक्षा अधिक देव काय करणार? प्रयत्न करा, सर्व काही तुमच्या बाजूनेच होईल. हाच तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद. मुळात शाश्वत असं काहीच नसतं. वेळेनुसार बऱ्याच गोष्टी बदलतात, परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, त्याचसोबत आपणही बदलायला हवं. बदल हा गरजेचा आणि त्यातून मिळणारे चांगल्या वाईट अनुभवामधून शिकता यायला हवं. बदल स्वीकारता यायला हवा. बदल हा निसर्गाचा नियम आहे, त्यातून नक्कीच चांगल्या गोष्टी उत्पन्न होतात. माझ्या बाळा, भिवू नकोस, पुढे जात जा, संकटे दूर होतील. हाच तुला माझा आशीर्वाद. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.